पुणे पोलिसांनी पुणेरी भामट्याचा पर्दाफाश केलाय. हा भामटा घरातच दोनशे रुपयांच्या बनावटी नोटा छापत होता. घरातच नोटा छापण्याचा त्याने कारखाना उघडला होता. पोलिसांना टिप मिळाली आणि कारवाई झाली आणि या पठ्ठ्याला पोलिसांनी नोटा चलनात आणताना रंगे हात अटक केली. ऐकून धक्का बसेल, कारण या भामट्यानं युट्यूबवरून बनावटी नोटा कशा छापायचा याचं प्रशिक्षण घेतलंय. नोटा पहा, विश्वासच बसणार नाही की खऱ्या आहेत की खोट्या. धंद्यात तोटा, छापल्या खोट्या नोटा. युट्यूबला बनवलं गुरु, दोनशेच्या नोटा छापणं सुरू. खऱ्या नोटांनाही दिली मात, दोनशेच्या नोटा सात. घरातील प्रिंटरवर छापल्या दोनशेच्या नोटा. नोटा छापणारा वेडा, हातात पडल्या बेड्या. पुण्यात सध्या भामट्यांनी काय काय उद्योग सुरू केले आहेत त्याचा हा नमुना पहा. पोलीस दाखवत असणारी ही नोट पहा, दोनशेची आहे. खरी आहे की खोटं ओळखणंही कठीण आहे. अगदी खऱ्या नोटांसारखीच दिसते. तुम्हाला विश्वासच बसणार नाही की ही नोट खोटी आहे. होय, बनावट नोटा बनवणाऱ्या सोहेल सलीम शेख या तरुणाकडून त्याच्या ऑफिसवर छापा घालून पोलिसांनी त्याला रंगेहात अटक केली आहे आणि या नोटा जप्त केल्या आहेत. तपासात धक्कादायक खुलासा झालाय, कारण साहिल हा तासन तास युट्यूबवर सर्फिंग करायचा. युट्यूबवर बनावट नोटा कशा छापायचा याचे व्हिडिओ पाहायचा. व्हिडिओ पाहून सोहेलने कलर प्रिंटर विकत घेतला. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे त्याने दोनशे रुपयांच्या नोटा स्कॅन केल्या. यानंतर त्याची कलर प्रिंट काढली आणि पंधरा दिवसांपासून नोटा छापण्यास सुरुवात केली. या नोटा छोटी छोटी दुकानं चालवणाऱ्या वृद्ध महिलांना देऊन तो त्यांच्याकडून चॉकलेट, बिस्किट, सिगारेट आणि किराणा साहित्य खरेदी करायचा. याने अनेकांची फसवणूक केल्याचं तपासात उघड झालंय.
शहर गुन्हे शाखेच्या युनिट दोननी एक गँग पकडली होती, एक टोळी पकडली होती. त्या त्यामध्ये एक इसम जो आहे तो मूळचा तामिळनाडू इथला राहणार आहे. त्याला आणि त्याच्या साथीदारांना आपण अटक केली होती आणि त्यांच्याकडून जवळपास सहा लाख त्र्याण्णव हजार रुपयाच्या बनावट नोटा आपण पकडल्या होत्या. या नोटा ज्या आहेत त्या अगदी हुबेहूब आपल्या भारतीय ज्या नोटा आहेत इंडियन करन्सी त्याप्रमाणे आहेत. त्या नोटा आपण जप्त केलेल्या आहेत आणि आरोपींविरुद्ध बंड गार्डन पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे.
पोलिसांनी सोहेलकडून बनावट नोटा बनवण्यासाठी वापरात आणलेलं प्रिंटर, कागद, ब्लेड, कटर हे सर्व साहित्य जप्त केलंय. सोहेल विरोधात समर्थक गुन्हा नोंद आहे. चोवीस जानेवारी पर्यंत त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्याने आणखी किती नोटा छापल्या आहेत, कुठे दिल्या आहेत, कशा वापरात आणल्या आहेत याचाच पोलीस तपास करतायत. काही दिवसांपूर्वी सांगलीतही कोल्हापूर पोलिसांनी धाड टाकून एका तरुणाला अटक केली होती. त्याच्या घरातून नोटा छापण्याचं साहित्य जप्त केलं होतं. रात्रभर धाडसत्र सुरू होतं. हा तरुण घरातच दोन हजारांच्या नोटा छापायचा. मात्र याबाबत कोल्हापूर पोलिसांना कानोकान खबर नव्हती. एका आठवड्यातील ही दुसरी घटना असल्यानं पुण्यात गुन्हेगारी किती शिगेला पोहोचली आहे हेच पुन्हा एकदा पाहायला मिळालंय.
Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.